काय म्हटलं आपलं नाव म्हटलं तुम्ही सांगा बरं परिचय.
पवन काळे.
आणि राहणार?
अकोला.
अकोला, महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
हा तुमचा कोण भासा आहे का?
हो, भासा आहे.
बहीणचा पोरगा. काय झालं होतं याले?
याची गादी फाटली होती पायाची.
म्हणजे डॉक्टरकडे गेले तर गादी फाटली मग टोंगळ्याची.
हो.
काय म्हणणं होतं त्याचं मग?
ऑपरेशन करायचं.
ऑपरेशन करायचं. काय अंदाजे खर्च सांगितला?
40 ते 50 हजार रुपये.
अच्छा, त्याच्याशिवाय इलाज नाही होत?
नाही.
मग तुम्ही हे लेपाचा निर्णय घेतला?
हो, लेपाचा निर्णय.
तुम्हाला कोण सांगितलं लेपाचं?
हे मेजर आहे, ज्याचा हात इथून फ्रॅक्चर झाला होता.
अच्छा.
त्यांनी सांगितलं.
Police major.
हो, शिवाजी मेजर.
अच्छा, त्याला अनुभव होता तो.
हो.
तुमचा विश्वास असा बसला बा की आता हे ऑपरेशनचं काम आहे आणि लेपान होऊ शकते का बा?
नाही, मेजरनं जेव्हा सांगितलं आम्हाला की माझा हात इथून फ्रॅक्चर झाला होता म्हणे, डॉक्टरनं सांगितलं की 30-40 हजार रुपये लागतात.
हो.
तर मी वाळेकर साहेबाच्या इकडे गेलो म्हणे.
अच्छा.
तिथे लेप लावला म्हणे, तर माझा हात चांगला झाला म्हणे.
चांगला झाला. तुम्ही लेपाचा निर्णय घेतला.
हो.
आणि आपलं समजा आता कितवा लेप आहे?
हा आपला चौथा लेप आहे.
चौथा लेप आहे. तुला आपण लेप लावले, आता चौथा आहे, है ना? तर पहिला लेप लावला आपण, दुसरा लावला, तिसरा लावला, आज चौथा आहे. तर पहिल्या याच्यात जो त्रास होता आणि आज म्हणजे काय फरक सांगू शकतो तू? कसं वाटतं तुले?
जास्त फरक वाटतो.
किती फरक वाटते? काय काय त्रास होत होता तुले?
पाय वाकत नव्हता.
वाकत नव्हता, आता वाकते.
हां.
आणि चालताना काही तकलीफ होती ते?
काहीच नाही.
काय?
तकलीफ होती ती.
बिलकुल बंद झाली. किती बंद झाली? पूर्णपणे बंद झाली का काही बाकी आहे?
बाकी आहे.
किती बाकी आहे? थोडीशी बाकी आहे.
थोडीशी.
तर किती वाटते तुमच्या हिशोबानं?
खूप हे पडलं ते.
भरपूर फरक पडला.
भरपूर फरक.
एक रुपयात किती सांगू शकता? रुपया पहिले होता बा?
हो, रुपया होता.
आता किती वाटते?
आता चाराने राहिला असेल त्याच्यात.
बस, 75% फरक झाला.
हो, पडला.
अच्छा.